आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. पट्टणकोडोलीतील विठ्ठल बिरदेव पायी दिंडी सोहळ्याचे उद्घाटन. येथे श्री क्षेत्र पट्टणकोडोली ते श्री क्षेत्र पंढरपूर श्री विठ्ठल बिरदेव पायी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या विठ्ठल बिरदेव नवीन पालखी सोहळा व पायी दिंडी सोहळा उद्घाटन शुभारंभ समारंभ माजी आमदार प्रकाश आवाडे व हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी सरपंच अमोल बांदार, प्रकाश पाटील काका, गोगा बांदार, रायगोंडा डावरे, धुळा डावरे, राणोजी पुजारी, प्रमोद बोरगावे, दादासो बाळाई, शंकरराव चव्हाण, उद्योगपती राजू हुपरे, कृष्णात मसूरकर, सचिन कागले, तुकाराम तळेकर, बाबुराव पेंढारी, सुभाष भातमारे, शोभाताई गुरव, संतोष शेळके, अशोकराव मोरे, प्रदीप जाधव, रमेश रजपूत, राजू गुरव, आनंदा कोळी, सुभाष कोळी, अक्षय कुडाळकर, बाळासाहेब मोटे, महादेव मोटे महाराज यासह वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एम मराठी न्यूज प्रतिनिधी संभाजी भालबर. एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.